महापुराचं गंभीर सावट दरवर्षी कोल्हापूर जिल्ह्यावर असतं. कोल्हापूर जिल्ह्यात सर्वाधिक महापुराचा फटका शिरोळ तालुक्याला बसतो. याच तालुक्यातील श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे 16 जूनला आंदोलन अंकुश सांगली कृष्णा पूर नियंत्रण कृती समितीच्या वतीनं पूर परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती आज पत्रकार परिषदेत देण्यात आली. पूर नियंत्रणासाठी सांगली कृष्णा महापूर नियंत्रण कृती समिती तसेच आंदोलन अंकुश सातत्यानं काम करतात. त्या संघटना संभाव्य पुराच्या पार्श्वभूमीवर सध्या सक्रिय झाल्या असून कुरुंदवाड येथील टेनिस क्लब येथे सोमवारी पत्रकार बैठकीचं आयोजन केलं होतं. या बैठकीस जल अभ्यासक विजयकुमार दिवाण, आंदोलन अंकुश संघटनेचे प्रमुख धनाजी चुडमुंगे, सांगली कृष्णा पूर नियंत्रण कृती समितीचे निमंत्रक सर्जेराव पाटील, प्रदीप वायचळ, दीपक पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.